मस्तक माझा पायावरी या वारकरी संताच्या सेवेलागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. पंढरीच्या देवराया दंडवत तुझी पाया. विठ्ठला विठ्ठला. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भक्त भगवान संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण देऊर रहिवासी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा वैष्णवांची व्याख्या सांगणारा आजच्या सेवेकरता अभंग निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. सेवेकर वळण्यापुरह अल्पसा परिहार द्यायचा तो असा, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन पवित्र झालेली भूमी, संतांच्या पदस्पर्शाशिवाय भूमी पवित्र होऊ शकत नाही. आणि गवतवाडी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य स्वरूपाचा सप्त्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये 4 ते 6 काकडा भजन, नंतर ज्ञानेश्वरी पारायण, नंतर श्रीमद भागवत कथा. सुंदर आमचे गुरुवारी हरिभक्त पारायण रामदास महाराज माळझरेकर यांच्या अमृतवाणीमधून तुम्ही सर्वजण श्रवण करत आहात. तर श्रीमद भागवत कथा करण्याकरता किंवा ऐकण्याकरता अनेक जन्माचं पुण्य एकत्रित आलं तर श्रीमद भागवत कथा गावामध्ये होतो आणि ऐकायला मिळतं, अन्यथा मिळत नाही. तुम्ही म्हणता पुस्तक आहे वाचून सांगताय तुमचे साक्षात भगवान आहे तो.
जन्मांतरे भवेत पुण्य तदा भागवतम लभे. अनेक जन्मांचं पुण्य एकत्रित आलं तर भागवत कथा ऐकायला मिळते महाराज, नाही तर मिळत नाही. साक्षात ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मनपूर्ण अन्ने होता या शरण, खचित टळे जन्म मरण. अशा स्वरूपाचा साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. आणि वेदरूपी वृक्षाला लागलेलं फळ आहे. निगमकल्पतरोर्गलितम फलम, वेद तरुचे मधुर फळ, स्वादुरसे सोजवळ, आत्मा राम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुफळ. असं वेदरूपी वृक्षाला लागलेलं सुंदर पिकलेलं फळ आहे आणि त्या फळाचं तुम्ही श्रवण करत आहात. नंतर हरिपाठ, नंतर हरी कीर्तन, नंतर हरी जागर. भोजन असेल की अगोदर हरिपाठ झाले आणि भोजन, नंतर कीर्तन. तुम्ही म्हणता सकाळपासून भजन आणि कीर्तन, भजन कीर्तन, जेवावं कधी? सगळंच असते महाराज. भगवंताच्या आणि संतांच्या दरबारामध्ये उपवाशी कोणीच राहू शकत नाही. आळंदीला एवढ्या भव्यदिव्य स्वरूपाचे सप्ते होतात, 5 दिवसाचे असो 4 दिवसाचे असो, मांड्याचं जेवण असते पूर्ण आळंदीला. आपण वरण भात करतो चालाल आपल्या परिस्थितीनुसार, पूर्ण आळंदीला मांड्याचं जेवण असते, परंतु जेवढी समाज येईल तेवढ्यांसाठी जेवण असतो महाराज. संतांच्या ठिकाणी अन्नदाही असतो, अन्नदानही असतो आणि संतांच्या ठिकाणी ज्ञानदानही असतो. म्हणून सुंदर या कार्यक्रमाला उपस्थित असलेली आमच्या सर्वच वारकरी मंडळी, गुणीजन मंडळी, टाळकरी, विनेकरी, माळकरी, चोकदार, मृदंगाचार्य, हार्मोनियम दादा आमचे भगवान पांडुरंग परमात्मा द्वारकाधीश पंढरपूर निवास क्षेत्र असणारे पांडुरंग परमात्मा आमचे अखिल कोट ब्रह्मांड नायकाचा धनी, त्याच्या सत्तेच्या वृक्षाचं पान देखील हलवू शकत नाही. चाली हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवित हरिविन ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी. असा भगवान परमात्माला माझा प्रथम नमस्कार, दुसरा नमस्कार संतांना आणि तिसरा नमस्कार तुम्ही आम्ही सगळे बसलेल्या वारकऱ्यांना. परंतु ज्या गुणीजन मंडळी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असतात त्यांचं नाव घेणं अत्य कर्तव्य आहे. म्हणून आमचे हरिभक्त पारायण रामदास महाराज यांना सुद्धा माझा प्रणाम. आमचे गोठोळी बापू असतील, विनेकरी जिथं असेल तिथं आमचे जगद्गुरु तुकोबारायासारखे अवतार असणारे आमचे बापू जिथं कुठं सप्ताह असेल तिथं उपस्थित असतात महाराज.
आपलं सगळं कार्य संपलं तरी आपण त्या संसारातून अलिप्त होत नाही. परंतु सत्संग जर प्राप्त करायचा असेल त्याला भाग्यच लागतो महाराज. हा, त्याला काय काम नाही, निघते म्हणतात, काम नाही महाराज, पुण्य आहे त्याचं. पापानं संसार आवडतो आणि पुण्यानं परमार्थ आवडतो महाराज. भाग्योदयन बहुजन्म समर्जितन सत्संगम च लभते पुरुषे दाय. सत्संग लभायचे असेल तर भाग्य अनेक जन्माचं पुण्य लागतो महाराज. तसे आमचे हरिभक्त पारायण अल्पशा वयामध्ये मृदंगाचार्य सुंदर महाराज, आपल्या परिसराचं वैभव म्हणलं तरी चालते. आमचे केशव महाराज सुंदर मृदंग वाजवतात. मोठे मोठे कीर्तनकारामध्ये त्यांना मृदंगाची साथ दिलेली आहे, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आमचे हरिमनोहर दादा जवळचेच परिचय आहे, त्यांचं नाव काय बाबा? निलेश का? दिनेश महाराज, रावणगाव. रावणगाव इथलं नाही बरं का, तळेगाव पशी काय, तळेगाव पशी वाळकी पशी रावणगाव आहे. बाबाला सुद्धा धन्यवाद. आमचे हरिभक्त पारायण ओळखीचे परिचयाचेच आळंदीकर, काय बाबा ना,
अरुण शिंदे, अरुण महाराज,
अरुण महाराज शिंदे. ओळख काय आहे पण वयानुसार लक्ष राहत नाही हो. तुमचं काय महाराज?
राजू महाराज गायकवाड.
महाराजाला जरा जेवण द्यावं की नाही, आवाजच नाही गेला.
नवीन नवीन आहे, नवीन आले.
राजू महाराज, राजू महाराज असतील आळंदीकर आहे की नाही? आणि आमचे गावकरी मंडळी आहे की नाही? गावकरी मंडळी म्हटलं काय नाही, गावकरी आहे की नाही? आमचे चोपदार बापू, तुमचं नाव काय बाबा? काटकोळवाडीचे बाबा. नाव पटपट सांग ना गेली मी तरी काय करून. आमचे निलेश बाबा, जेवढ्याचे नाव माहीत असेल तेवढ्याचे लवकर लवकर. निलेश बाबा सुंदर, त्यांचा काकडं भजन, सुंदर आवाज, सुंदर साथ देतात महाराज. कुठल्याच गोष्टीचा गर्व अभिमान न नसणारे, माईक पुढचा घेतला काय, टाळ हातातला घेतला काय म्हणू दिले नाही काय, अजिबात गर्व अभिमान नाही. अशांना भगवान परमात्मा जवळ घेत असतो, म्हणजे सगळ्यालाच घेतो. सर्व घटीरामध्ये भगवान परमात्मा सगळ्याच्याच हृदयात असतो आणि सगळ्यालाच जवळ घेतो. आणि जीव
सर्व घटी राम देही देहा एक, सर्व घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाश एक सहस्र रश्मी, सूर्य प्रकाश एक सहस्र रश्मी. सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाश सहस्र रश्मी, सूर्य प्रकाश सहस्र रश्मी. सर्व घटी राम देहा देही एक,
प्रत्येकालाच भगवान परमात्मा जवळ घेतो, कारण त्यांचेच अंश आहेत तुम्ही आम्ही त्यांचेच अंश आहोत. पण कर्म आपण अनेक अनेक प्रकारचं करतो, हे आपलं प्रारब्ध असतो, आहे की नाही? म्हणून आमचे हरिभक्त पारायण डाकोरे बापू सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहेत. बाबा आमचे सुद्धा, बाबाचं नाव लक्षात, गावातलेच भजनी मंडळ विनेकरी, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. तुम्ही सुद्धा प्रभू, तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्पित असे भक्ती, तुम्हाला सुद्धा साक्षात महेशाच्या म्हणजे भगवान शंकराचे अवतार तुम्ही आहोत. नुसतं कीर्तन करावं, भजन्यानं भजन म्हणावं, आणि पुढे कोणीच ऐकायला नसेल तर मग तुम्हाला सुद्धा तेवढंच प्राधान्य आहे. म्हणून सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. मी माझ्या सेवेला वळते. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
या गावाला येण्याचा योग म्हणलं तर आमच्या हरिभक्त पारायण रामदास महाराजांच्या माध्यमातून गावकऱ्यांना बोलवलं नाही. मला वाटतं.